आता बघूयात की आपण टाइम टेबल काय राहणार आहे. आत्ताच आपण या रेकॉर्डेड कोर्सचा संपूर्णपणे माहिती घेतलेली आहे आणि न बोलता मार्केटिंग म्हणजेच Digital Marketing कशा पद्धतीने काम करतं हे तुम्ही आत्ता पाहिलेलं आहे. चॅट जीपीटीचा कोर्स प्लस तुम्हाला social media proper handling with ChatGPT आणि AI tool हा रेकॉर्डेड आणि प्लस लाईव्ह हा कोर्स लवकरच सुरू होतोय. याचं आपलं टाइम टेबल काय असणार आहे, वेळापत्रक काय असणार आहे ते बघा. या वेळापत्रकाला हे 5 दिवसांचा आपण आठवडा करतोय आणि या 5 दिवसांच्या आठवड्यामध्ये आपल्याला एक एक स्टेप्स कंप्लीट करत पुढे जायचं आहे. त्या कोणकोणत्या स्टेप आहेत त्या बघा. त्या स्टेपमध्ये आपण अगदी 9 तारखेपासून हा सेशन चालू करतोय. त्या 9 तारखेच्या सेशनमध्ये तुम्हाला 1.5 तासांचं वेळापत्रक राहणार आहे. रोजचं टाइम टेबल हे सगळ्या व्यावसायिकांना सुटेबल असं ठरवण्यात आलेलं आहे आणि त्या सुटेबल टायमिंगमध्ये तुम्ही 1.5 तासांचा वेळ हा तुमच्यासाठी ठेवलेला आहे. अर्धा तास त्याच्यामध्ये क्वेश्चन आन्सर्स होतील. 2 तासांचा वेळ तुम्ही स्वतःवरती राखून ठेवून हा कोर्स आपल्याला जवळपास 3 आठवड्यांमध्ये आपण विभागलेला आहे. 5 दिवसांचा आठवडा याच्यामध्ये केलेला आहे. मात्र या बॅचला मी जास्त शिकवणार आहे, त्यामुळे शक्यतो आपण सुट्टी कमी करणार आहोत आणि मॅक्सिमम लोकांपर्यंत लवकर कसं पोहोचता येईल याचं प्लॅनिंग आपण त्याच्यासाठी केलेलं आहे. यासोबत रिचार्ज मीटिंग आठवड्यातून एक वेळेस 2 वेळेस घेतली जाते. तर ते रिचार्ज मीटिंगला जुने पार्टिसिपेंट आपल्याला येतात, गोल्डन ग्रुपचे लोक त्याच्यासोबत असतात, एकमेकांचा बिझनेस एकमेकांना शेअर करता येतो. यासाठी हा वेळ सुद्धा आपण याच्यामध्येच इन्क्लूड केलेला आहे. म्हणजे नॉनस्टॉप आपण सलगच पुढे जाणार आहोत. जे लोक पाठीमागे राहतील या लोकांसाठीच आपण अतिरिक्त सेशन घेण्यासाठीचा वेळ याच्यामध्ये दिलेला. यासोबत हा कोर्स तुम्ही घेतला आणि 3 आठवड्यामध्ये 2 आठवड्यामध्ये हे संपलं का, तर नाही. रिचार्ज मीटिंग दर आठवड्याला 15 दिवसाला तुमच्यासाठी राहते. प्लस हँड होल्डिंग सपोर्ट तुम्हाला 1 वर्षभर त्यासाठी दिला जातो. 3 महिन्यानंतर आपण पुन्हा फिजिकल मीटमध्ये येऊ शकतो आणि ह्या लेवल 1च्या कोर्सच्या नंतर आपण लेवल 2 लेवल 3 ला जायचं काही नाही जायचं याचाही निर्णय तुम्हाला घेता येतो. हा कोर्स आम्ही स्वतः आमच्या टीम सोबत बसून तुमच्याच सगळ्या डिमांड्स आणि ज्या मागण्या होत्या, काही सूचना होत्या त्याला एकत्रित करून बनवलेला आहे. त्यामुळे तुमचा वेळ खूप कमी याच्यासाठी जाणार आहे. जे पाहिजे तेच सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला सहभागी होणं गरजेचं आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला ग्रुपमध्ये आता शेअर केलेली आहे. लाईफ टाईम कोर्सची व्हॅल्यू किती होते त्याचं कॅल्क्युलेशन जर केलं तर रेकॉर्डेड कोर्स जो तुम्हाला मिळतो तो 7500 रुपयाचा आहे. त्यासोबत तुम्हाला एक वेबसाईट दिली जाते. या वेबसाईटचं कॉस्टिंग 999 आहे.
व्हॉट्सअप शास्त्र आणि शस्त्र हे एक खूप छान असं पुस्तक की जे नितीन सरांनी लिहिलेलं आहे. हे 500 रुपीजला किंडलवरती विकलं जातं. ते तुम्हाला प्ले स्टोअरवरती पण मिळतं, पण 500 रुपीज तुम्हाला तिथं द्यावे लागतात. हे बुक तुम्हाला याच्यामध्ये इनबिल्ड केलेलं आहे. त्याचसोबत आपल्या व्यावसायिकांचं इंग्रजी चांगलं व्हावं, दैनंदिन इंग्रजी काय वापरावं लागतं याचे 1000 सेंटेन्सेस त्याच्यामध्ये दिले आहेत. या पुस्तकाचा उपयोग तुम्हाला सर्व कुटुंबाला करता येणार आहे. खरं तर सगळ्याच गोष्टीचा उपयोग आपल्या कुटुंबाला करता येणार आहे, मात्र या गोष्टींचा उपयोग बच्चे कंपनीसाठी सहित आपल्यालाही करता येणं शक्य होणार आहे. शिवाजी सरांनी खूप छान पद्धतीनं हे तयार केलेलं बुक सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये इंट्रोड्यूस करण्यात आलेलं आहे. आज जे लोक बुकिंग करतायत त्यांच्यासाठीची एक वेगळी ऑफर याच्यामध्ये आपण देतोय. चॅट जीपीटीचे कोर्स तुम्हाला एकत्रित त्याच्यामध्ये इनबिल्ड करून दिलेले आहेत. आता याचं कॉस्टिंग जर तुम्ही बघितली, या सगळ्याची कॉस्टिंग जवळपास 14,999 होते. प्लस तुम्हाला 10 दिवसांपेक्षा जास्त दिवस हा रेकॉर्डेड कोर्स शिकवला जाणार आहे, त्याची कॉस्टिंग वेगळी आहे. हे सगळं जर बघितलं तर तुम्हाला 19,999 पर्यंत कॉस्टिंग जात. या मल्टी स्किल एक्सपर्ट 3 in 1च्या पहिल्या लेवलच्या कोर्सचीच ही कॉस्ट आहे. आता मग डिस्काउंट ऑफर काय आहे आणि कशी मिळते, यासोबत तुम्हाला नोंदणी प्राप्त असलेलं शासनमान्य एक सर्टिफिकेट Mahashala फाउंडेशनचं तुम्हाला मिळतं की ज्या योगे तुम्हाला चांगल्या ठिकाणी जॉब मिळणं असेल किंवा काम करणं असेल, हे सगळं शक्य होतं. आता लाईव्ह Webinar ची ऑफर तुमच्यासाठी काय आहे ते तुम्ही बघा. टोटल कोर्स जो आहे तो तुमच्यासाठी अवघ्या 4825 रुपयामध्ये दिलेला आहे. 20,000 रुपयाचं हे कोर्स आहे आणि हा कोर्स नंतरच्या बॅचला जसजसे याच्यामध्ये व्हिडिओज वाढतात तसतसे त्याचे प्राइजेस वाढत राहते, क्वालिटी वाढत राहते, कंटेंट वाढत राहतो, टॉपिक्स ऍड होत राहतात. ते तुम्हाला कंटिन्युअसली आत्ताच मिळत आहेत आणि त्यामुळे तुम्हाला जुन्या नव्या सहित एकत्रित मिळणारा पार्ट हा केवळ 4825 मध्ये मिळणार आहे. आता यासाठी तुम्हाला दुसरी ऑफर जी दिली जाते यामध्ये इंटरनेट हँडलिंगच्या चार्जेस सहित 4996 रुपये तुम्हाला पे करावे लागतात आणि एवढ्या छोट्या अमाऊंटमध्ये एवढा सगळा कोर्स तुम्हाला इमिजिएट मिळणार आहे. तर मी आता तुम्हाला लिंक शेअर करतोय, लगेचच सगळ्यांनी या संधीचा, या ऑफरचा फायदा घ्या. उद्यापासून आपल्याला हा कोर्स सुरू करता येणार आहे. त्यामुळं कोर्सचं टाइम टेबल तुम्हाला मी आता सांगितलंय, कोर्सची प्राइस पण सांगितलेली आहे. इमिजिएट तुम्हाला ग्रुपमध्ये गोल्डनच्या ऍड करता येणार आहे आणि हा कोर्स आपल्या सगळ्यांसाठी एकत्रित शिकता येणार आहे. मला ऑफर आवडलेली आहे. आता मी तुम्हाला लिंक शेअर करतो, कमेंट करा की तुम्हाला यामध्ये काय काय मिळतंय, ते खरंच आवडलेलं आहे का.
कसा कोर्स जॉईन करायचा आहे त्याबद्दलचे डिटेल्स मी तुम्हाला देतो. हा कोर्स तुम्हाला मोबाईलवरून, टॅबवरून, कॉम्प्युटरवरून, लॅपटॉपवरून कधीही कुठेही पाहता येणार आहे, कारण हे क्लाउड बेस आहे. त्यामुळे तुम्हाला Lifetime Access त्याचा दिलेला आहे. दोन्हीही कोर्स एकत्रित तुम्हाला याच सोबत दिलेले आहेत. तुमचा तिसरा डोळा हा उघडला जातोय आणि मार्केटिंग हे ज्यावेळेला आपण एकत्र करू त्यावेळेला आपला सेल नक्कीच वाढलेला असेल. सगळ्यांना ChatGPT आणि AI tool सोबत येण्यासाठी जी यंत्रणा आम्ही लावलेली आहे त्या यंत्रणेबरोबर तुम्ही याल हीच अपेक्षा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.